शिकतोय मागं.
गणपती बाप्पा मोरया, मूर्ती मोरया,
मंगल उंदीर मामा की
जय.
मंडळी, स्वागत आहे तुमच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आम्ही आलेलो आहोत छान अशा विशेष ठिकाणी. चला तर तुमच्यासोबत पण शेअर करते. कुठं आली आरोही तू? कसं वाटतं येऊन?
खूपच भारी, मस्त पावसाचं वातावरण झालंय. सकाळी येत होता आता आम्हाला, पण ऊन होतं त्याच्यामुळे जरा ढगाळ वातावरण आहे.
इथं मस्त मोठ्या पेन्सिली भेटतात. आम्ही एकदा घेतल्या होत्या, काय माहिती कुठे गेल्या खाली.
ओके आदित्य, तुला? तर मंडळी, चला तर आम्ही आलेलो आहोत आता छान मस्त गणपती बाप्पांचं दर्शन घेण्यासाठी. तर तुम्ही पण घ्या. आणि आज आहे संकष्टी चतुर्थी. संकष्टी चतुर्थीच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर बघू शकता तुम्ही किती गर्दी आहे. खूप मोठ्या पायऱ्या चढत जायच्या आहेत. किती पायऱ्या आहेत त्याला?
पायऱ्या हा 307 काहीतरी पायऱ्या I think बरं का.
खूप पायऱ्या आहेत. चला, छान मजा आहे.
चालतं चालतं.
त्याच्यात पावसाने पण एकदम मस्त साथ दिली. पाऊस पण चालू झालेला आहे.
अरे इथे बॅग नीट लटकव का यार.
आपल्याला जायचं आहे तो शेवटचा टोक दिसतो का, त्या टोकापर्यंत. चला.
इकडे इकडे दाखव, पावसाचं वातावरण झालं.
हे बघा, पावसाचं वातावरण झालं आणि पाऊस थोडा थोडा जो आहे ना तो सुरू झाला. आत्ताच दम लागला.
अरे वर गेलं पाऊस.
जिम जिम चालू झालेली आहे. तर ह्या टोकाला जायचं आहे आपल्याला, बघू शकता तुम्ही. आणि आता चांगली फजिती केलेली आहे आमची. बघू आता शेवटपर्यंत जाणं होतं का नाही. नक्कीच जाऊ आता, इथपर्यंत आलो म्हणल्यावर तर जाणारच ना. काय म्हणणं आहे तुमचं?
बरोबर आहे, दर्शन घेऊनच जायचं गिरिजात्मक लेण्याद्रीचं आता.
आणि तुमचं पण दर्शन होईल याच विशेष मस्तपैकी.
ब्लॉग पूर्ण पहा, कंटिन्यू करा, चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब करू. चला, आपल्या चॅनल रोज आता फिरता एक ब्लॉग येणार आहे.
नक्की कंटिन्यू करा. चलो. चला, आदित्य, आदित्यश पप्पा, आरोही पळाले, मी पण चलते आता. वातावरण सध्या खूप खराब झालंय.
अरे अनेक लय पायऱ्या राहिल्यात. हा. हे पहा आरोही, स्प्राईट एनर्जी संपली, स्प्राईट टाकते.
वा पुढे अजून.
हा.
बघू. जुन्नरचा नजारा.
हे पाहू शकता इथं आता आम्ही लेण्याद्रीवर आलेलो आणि हे जुन्नर शहर दिसतंय तुम्हाला. आणि जो हायेस्ट तर ते पाहू शकताय शिवनेरी किल्ला, किल्ले शिवनेरी, छत्रपती शिवाजी महाराज जन्मभूमी. तर हे बघा, आपल्याला ते तिथं जायचं आहे. या ठिकाणी दिसतं का? या ठिकाणी लेण्याद्रीचं गणपतीचं मंदिर आहे, त्या ठिकाणी जायचं आहे.
उतरायला काही नाही वाटत एवढं. मॅडम पाव थकल्या, पाच चालून घाम घाम झालेला आहे. ते आता आलंय जवळ, 20 एक पायऱ्या राहिल्या असतील आता.
उतर खाली.
गरम होत आहे ना.
मंगळा मंगळा नीट चल ग बाय मंगळा.
आता जवळपास आम्ही आलेलोच आहोत. आता लवकरच वरती जाऊ. तर थोड्याच पायऱ्या राहिलेल्या आहे आणि खूप दम पण खूप लागला. फायनली आम्ही वरती पोहोचलो आणि बघू शकता इतकं सुंदर असं वाटत होतं ना, काय सांगू. वातावरण तर खूपच मस्त झालं होतं, पण तिथे एक प्रॉब्लेम झाला, जे की तिथले सेवेकरी जे आहेत ना, तर माकडं जे आहे, मनकी जे असतात भरपूर प्रमाणात असतात.
ए चला,
घाम तर इतका आभाळ आलं, त्यात पाऊस सुरू झालाय. आता सर्वजण पोहोचले, आता दर्शन वगैरे घेऊया गणपतीचे आणि तुम्ही पण घ्या. आदित्य आरोही दमलेत का पायऱ्या चढून?
दर्शन झालं नाही आणि दर्शन घ्यायला आरोही पार उड्या मारते अनेक, पण दमलीच नाही ती.
मी तर डोंगरावरून चढून आली, माहिती का तुम्हाला?
आता खूप दम लागलाय.
वर जाऊन परत खाली यायची ते आम्हाला घ्यायला.
वातावरण तर बघा कसं झालंय, एकदम पूर्ण आता
मी डोंगरावरून
ढगाळ वातावरण आहे.
वातावरण झालंय, पाहू शकता तुम्ही. आता कधी पाऊस पडेल असं सांगता येत नाही. वातावरण तर खूपच मस्त झालं होतं, इतकं मस्त की काय सांगू. पण त्यामध्ये एक भीती पण होती की पाऊस जोराचा येईल आणि पटकन आम्हाला खाली पण जायचं होतं. आणि रविवारी आणि शनिवारी खूप जास्त प्रमाणात गर्दी असते, तर आम्ही विकेंडला.
तर मंडळी, या मंदिरापर्यंत पोहोचण्यास 307 पायऱ्या चढावे लागतात. हे मंदिर जरी दक्षिणाभिमुख असले तरी यातील मूर्ती उत्तराभिमुख आहे. म्हणजे प्रवेश केल्यानंतर आपल्याला प्रथम गणपतीच्या पाठीचे दर्शन होते. अशा पाठमोऱ्या मूर्तीचीच पूजा केल्या जाते. देऊळ अशा पद्धतीने बांधले आहे की सूर्य आकाशात असेपर्यंत <clears throat> देवळात उजेड असतो आणि त्यामुळेच या देवळात एकही इलेक्ट्रिक बल्ब नाही. म्हणजे ही महत्वाची बाब आहे. या मूर्तीची सोंड डावीकडे आहे. मूर्तीच्या डाव्या आणि उजव्या बाजूला हनुमान आणि शिवशंकर आहेत. मूर्तीची नाभी आणि कपाळ हिरे जडित आहे. हे मंदिर पूर्णपणे दगडातून कोरीव काम करून बनवले गेलेले आहे. असल्यामुळे येथे प्रदक्षिणा करता येत नाही, हे ध्यानात घ्यायचे. मंदिरासमोर पाण्याची 2 कुंड्या आहेत. असे सुद्धा मानले जाते की पांडवांनी या गुहा त्यांच्या वनवास काळात घडवल्या आहेत. इथे मुख्य मंडप असून त्याला सभामंडप म्हणतात आणि त्याला 18 लहान खोल्या आहेत.
पाहू शकता येथे लेण्यात मंदिराचा जो लेणी आहे त्या लेणीच्या याच्यामध्ये प्रवेश केलेला आहे आम्ही. तुम्ही इथे पाहू शकताय गणपती बाप्पाचं ते दर्शन.
खोल्या असून इथे यात्रेकरू बसून ध्यान करू शकतात. अशा प्रकारे.
दर्शन झालंय गिरिजात्मक लेण्याद्रीचं. तर पाहू शकताय मस्त असं गार वातावरण झालेलं आहे आणि घाम खूप येतोय. तर बघू शकताय परिसर कसा आहे.
मंकी, हे मंकी बघ.
ते दोन मंकी.
तर ह्या आहे बघू शकता लेण्या आहेत. तर खूप प्राचीन काळामध्ये बांधलेलं मंदिर आहे, दगडात कोरलेलं आहे पूर्ण. तर बघू शकता तुम्ही. तर इथे पाटी वगैरे लावलेली आहे, पैसे वगैरे टाकण्यास सक्त मनाई आहे.
तरी पण पैसे टाकले आधीने.
<laughs> कसा आवाज घुमतोय, पूर्ण आवाज तुम्हाला ऐकू येत असेल. येतो का? सांगा सांगा सांगा.
जगप्रसिद्ध लेण्या आहेत या. महाराष्ट्रामध्ये वेरूळ आणि अजंठा, त्यानंतर लेण्याद्री, या म्हणजे सगळ्या लेण्याद्री कोरीव काम दिसतं आपल्याला पाहायला मिळत असेल.
तर बघू शकता अशा प्रकारे जे आहे ते लेणं आहे. तर नक्की विजिट करा, खूप छान आहे, मस्त आहे बघण्यासारखं आणि छान मस्त गणपती बाप्पांचं दर्शन पण होतं. तर तुम्हाला दाखवते मी पूर्ण. तर हे बघू शकता अशा पद्धतीचे लेणे.
बाद बरसा बिजोली सावर को बादी जीस जीस नोसो जा धत्तो जवारी चिंता कशोरी छत्तोरे.
झालं?
बाद.
हो, खाली या, खाली खाली या.
हे कसं खातंय ती?
अरे बाबा, त्याला खाऊ दे की.
ऐ.
आहे का नाही? बास ना बाबा, तू किती खातो?
शिकतोय माग.
बाहेर केला दे की जरा. तर या त्या टोकापर्यंत पाहू शकताय, पूर्ण अशा लेण्या आहेत, त्याच्यामुळे ज्या ज्या गणपतीला लेण्याद्री असं नाव देण्यात आलेले. अरे मोठं आलं बरं काय. तर त्या पार त्या टोकापर्यंत लेण्या आहेत आतमध्ये भरपूर अशा. तर चला आता दर्शन झाले तर आम्ही निघालो खाली. चलो बघा मंकी माव भरपूर आहे. तर मंडळी, गणेश पुराणानुसार देवी सतीने पार्वतीचा अवतार घेऊन गणेशाला जन्म देण्याची इच्छा व्यक्त केली अशी जी कथा आहे. त्यासाठी तिने लेण्याद्री पर्वतावर अतिशय घोर तप केले. भाद्रपद चतुर्थीच्या दिवशी देवी पार्वतीने स्वतःच्या अंगाच्या मळापासून मूर्ती बनवली. गणपतीने या मूर्तीमध्ये प्रवेश केला आणि तो तिच्यासमोर सहा सहा हात आणि तीन डोळे असलेला बालक म्हणून प्रविष्ट झाला. असे म्हणतात की गिरिजात्मक या अवतारात गणपती लेण्याद्री 15 वर्ष राहिला. या अवतारात त्याने अनेक दैत्यांचा म्हणजेच राक्षसांचा संहार केला, असे जी लेण्याद्री गिरिजात्मकची कथा आहे.
चला, पावसाचं आगमन झालेलं आहे.
एवढं पुढं कशाला, तिथं वरती गेटच्या मध्येच वरच थांबायचं.
जोराचा पाऊस चालू झाला मंडळी. आता काय हालच झाले बाबा, पावसाने लय हाल केलेत पार. घरी जाईपर्यंतच मोठा पाऊस नाही आला म्हणजे झालं. पायऱ्या पण ओल्या झाल्यात. झालाय. तर मंडळी पाऊस सुरू झाला आणि चला म्हणलं आता थोडा वेळ बसण्याचा शिवाय पर्यायच नव्हता. तर छान असं इथं बसलो थोडा वेळ, जे की इथं राहण्याची पण उत्तम सोय आहे आणि महाप्रसाद वगैरे पण आहे. नक्की विजिट करा.
तर लेण्याद्रीला नक्कीच विजिट करा आणि लेण्याद्रीला आला म्हणलात की तुमचं शिवनेरी आणि ओझर गणपती यांचं पण छान असं दर्शन होईल, आपल्या महाराजांचं पण दर्शन होईल. जय शिवराय मंडळी, जय जिजाऊ, जय शंभूराजे. तर बघू शकता पाऊस आहे चालू झाला खूप. बघू आता कधी उघडतो. तर बघा आभाळ पण भरपूर आहे, पाऊस पण येतो. इकडून आल्या आरोही मैना. काय म्हणतो पाऊस?
हा, पाऊस जाम चालू झालाय आता.
पाऊस काय म्हणतो?
आता कसं जायचं घरी आरू?
तर चला आम्ही आताच घरी आलो, खूप भिजलो आणि आता कडक गरमागरम चहा प्यायचा आहे. तर आदित्य स्पेशल असा चहा बनवत आहे. तर इथं दूध आणि चहा पावडर ठेवलंय, टाकलंय. आता मस्त गरमागरम चहा पितो. चला तर भेटा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.